नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, महिलांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. दरवर्षी मित्रांनो जिल्हा परिषदेअंतर्गत महिलांसाठी कल्याणकारी योजना राबवल्या जातात, ज्याच्या अंतर्गत अनुदानित स्वरूपात महिलांना वस्तूंचं वाटप केलं जातं. याच्यामध्ये मित्रांनो पिठाची गिरण असेल, शिलाई मशीन असेल, एक दुधाळ गाय किंवा म्हैस अशा पद्धतीचे मित्रांनो वाटप जे आहे ते दरवर्षी शासनामार्फत महिलांसाठी केलं जातं. तर याच योजना जिल्हा परिषदेअंतर्गतच्या सुटायला सुरुवात झालेली आहे. भरपूर जिल्हा परिषदेअंतर्गत या योजना राबवण्यासाठीच्या जाहिराती ज्या त्या प्रसिद्ध होऊ लागलेल्या आहेत. अशातच मित्रांनो चालू घडीला पिठाच्या चक्की संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असे अपडेट तुम्हाला मी या ठिकाणी देणार आहे. आपल्याला जर पिठाची चक्की घ्यायची असेल आणि ती पण अनुदानित स्वरूपात, तर शासनामार्फत ही योजना आता सुरू झालेली आहे. आपल्याला पिठाच्या चक्कीसाठी ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरावा लागणार आहे. ज्या ज्या महिला या योजनेसाठी इच्छुक असतील अशा महिलांसाठी लागणारी कागदपत्रे काय काय असणार आहेत, फॉर्म कशा पद्धतीने ऑनलाईन भरायचा आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओत पाहायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका, जेणेकरून अशाच ज्या काही महत्त्वपूर्ण अपडेट येतात त्या तुम्हाला घर बसल्या स्वतःच्या मोबाईलवरती सुद्धा पाहता येतील. चला तर वेळ न घेता सविस्तर माहिती घ्यायला सुरुवात करूया. माहितीच्या अगोदर मित्रांनो तुम्हाला या योजनेसाठी लागणारी सगळ्यात महत्त्वाची कागदपत्रे ही कोणकोणती असणार आहेत याबद्दलची मी अपडेट देणार आहे. कागदपत्र व्यवस्थित पहा, त्याच्यानंतर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने फॉर्म कसा भरायचा आहे याची अपडेट मी पुढे तुम्हाला व्हिडिओत मी समजून सांगणार आहे. त्याच्यामुळे कोणत्याही ठिकाणी व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. तर या ठिकाणी मित्रांनो पिठाच्या चक्कीसाठी सर्वात अगोदर आपल्याला कागदपत्र लागते ते म्हणजे आधार कार्ड. आधार कार्ड मित्रांनो आपला अपडेट करून घ्या व्यवस्थित. आपल्याला मोबाईल लिंक आहे का ते पहा. योजनेसाठी मोबाईल लिंक नसेल तर काही हरकत नाही, पण भविष्यात कोणत्या प्रकारची अडचण येऊ नये म्हणून आधार कार्डला आपला मोबाईल नंबर जो आहे तो लिंक करून घ्यायचा आहे. पुढे घ्या दोन नंबरला आहे आपलं रेशन कार्ड. रेशन कार्ड मित्रांनो या ठिकाणी कंपल्सरी लागणार आहे. रेशन कार्डची झेरॉक्स प्रत असेल किंवा ओरिजिनल असेल दोन्हीपैकी कोणतंही तुम्ही या ठिकाणी जोडू शकणार आहेत. त्याच्यानंतर पुढे घ्या मित्रांनो तीन नंबरला आहे आपलं बँकेचं पुस्तक. आता बँकेच्या पुस्तकासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट सांगायची म्हणजे तुम्हाला बँकेचं पुस्तक असं या ठिकाणी जोडायचं आहे तर बँकेच्या पुस्तकाला आपलं आधार कार्ड लिंक असणं खूप गरजेचं आहे. कारण की मित्रांनो शासनाकडून जी काही योजना राबवली जाते त्याचं अनुदान, त्याचे पैसे डीबीटी मार्फत ट्रान्सफर केले जातात. त्याच्यामुळे आपल्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक असणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर पुढे पहा मित्रांनो चार नंबरला आहे आपला एक I D size photo. तुम्हाला या योजनेसाठी एक I D size photo लागणार आहे जो सुरुवातीलाच आपल्याला स्कॅन करून अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर पुढे घ्या मित्रांनो, पुढे आहे फॉर्म भरताना आपल्याला सगळ्यात महत्त्वाची लागणारी चार डॉक्युमेंट. आता याच्यामध्ये एक नंबरला आहे शाळा सोडल्याचा दाखला. तुमचा कोणत्याही इयत्तेतील म्हणजे चौथीतील असेल, दहावीतील असेल, बारावीत असेल, कोणताही तुमचा शाळा सोडल्याचा दाखला या योजनेसाठी आवश्यक असणार आहे. त्याच्यानंतर पुढे घ्या तलाठी उत्पन्न अहवाल आहे. तुमच्या गावातील जो तलाठी कार्यालय आहे या ठिकाणी जाऊन तुम्हाला हा उत्पन्नाचा अहवाल म्हणजे उत्पन्नाचा दाखला काढायचा आहे. या योजनेसाठी तहसीलदारांचा उत्पन्नाचा दाखला जोडला नाही तरी काही अडचण नाही, तुम्ही तलाट्याचा उत्पन्न अहवाल या ठिकाणी जोडू शकणार आहे. पुढे घ्या मित्रांनो, पुढे आहे लाईट बिल. तुमचं चालूच तीन महिन्यापूर्वीचं सुद्धा लाईट बिल तुम्हाला या योजनेसाठी जोडायला काही हरकत नाही. चालूच्या तीन महिन्यातलं कोणतंही लाईट बिल तुम्ही या ठिकाणी जोडू शकणार आहे. आणि सगळ्यात शेवटी आपल्या घराचा उतारा, ज्या लाभार्थ्याला या योजनेअंतर्गत सहभाग घ्यायचा असेल त्याचा स्वतःचा घराचा उतारा असणं गरजेचं आहे. म्हणजेच रेशन कार्ड मधील जे लाभार्थी असतील यापैकी कोणत्याही एकाचा घराचा उतारा या ठिकाणी जोडणं खूप गरजेचं आहे, तरच आपल्याला या योजनेअंतर्गत सहभाग घेता येणार आहे. अतिशय महत्त्वाची डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी मी सांगितली. याच्यामध्ये आणखी एक डॉक्युमेंट लागतं जे म्हणजे मित्रांनो आपण कोणत्याही शासकीय योजनेअंतर्गत सहभाग घेतला नाही असल्याबाबतचं स्वघोषणापत्र या ठिकाणी जोडायचं आहे, कारण की ग्रामपंचायतमधून दाखले बंद झाल्यामुळे आपल्याला हे स्वघोषणापत्र या ठिकाणी जोडावं लागणार आहे. तर ते स्वघोषणापत्र आपल्याला कोणत्या ठिकाणी अपलोड करायचं आहे याची माहिती तुम्हाला आता मी पुढे फॉर्म भरताना सांगणार आहे. तर या पद्धतीने मित्रांनो ही संपूर्ण कागदपत्रे तुम्ही आता पाहिली. पिठाच्या चक्कीसाठी आपल्याला सहभाग घ्यायचा असेल तर ही संपूर्ण कागदपत्र आपल्या जवळ असणं गरजेचं आहे, तरच आपल्याला या योजनेअंतर्गत सहभाग घेता येणार आहे. तर या पद्धतीने आपण कागदपत्राची डिटेल पाहिली. आता तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने फॉर्म कशा पद्धतीने भरायचा याची सविस्तर माहिती आता तुम्हाला स्क्रीनवरती पाहायला मिळेल. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता आपण स्क्रीन रेकॉर्डिंग जे ती सुरू केलेली आहे. सातारा जिल्हा परिषदेचे वेब पेज आपण या ठिकाणी ओपन केलेलं आहे. ही योजना जी आहे मित्रांनो सातारा जिल्हा परिषदेअंतर्गत सुरू करण्यात आलेली आहे. बाकीच्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मित्रांनो याबद्दलची योजना लवकरच सुरू होईल, त्याबद्दलचे अपडेट तुम्हाला आपल्या चॅनेलवरतीच पाहायला मिळतील. तर ही योजना मित्रांनो आता सातारा जिल्हा परिषदेअंतर्गत सुरू असल्यामुळे त्याबद्दलची अपडेट आपण या ठिकाणी देत आहोत. आता सातारा जिल्ह्यातील लाभार्थ्यांनी हा संपूर्ण व्हिडिओ पहा, त्याचबरोबर इतर जिल्ह्यामधील जे लाभार्थी असतील त्यांनी सुद्धा हा व्हिडिओ व्यवस्थित पहा, जेणेकरून पुढे भविष्यात तुम्हाला जर ऑनलाईन पद्धतीने फॉर्म सुरुवात झाली तर याच पद्धतीने कदाचित तुम्हाला संपूर्ण फॉर्मची प्रोसेस करावी लागणार आहे. तर मित्रांनो आता फॉर्म भरायला सुरुवात करतोय. वेबसाईट या ठिकाणी पाहायची आहे Z P Satara scheme dot com ही मित्रांनो वेबसाईट आपण झेडपी मार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्याच्या माध्यमातून आपल्याला ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा आहे. तर फॉर्म भरण्यासाठी सुरुवातीला आपलं रजिस्ट्रेशन करून घेणं गरजेचं आहे. जे लाभार्थी नवीन असतील त्यांनी आपल्या उजव्या बाजूला या ठिकाणी लाभार्थी लॉग इन जे आहे ते करून घ्यायचं आहे. त्यासाठी I D password तयार करण्यासाठी तुम्हाला नवीन लाभार्थी नोंदणी येथे क्लिक करा, याच्यावरती क्लिक करून आपलं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. I D password या ठिकाणी तयार होणार आहे, त्याच्यामुळे याच्यावरती क्लिक करतोय. क्लिक केल्यावरती पाहू शकता आपल्या पुढे नवीन पेज ओपन झाले आहे, सातारा जिल्हा परिषद नवीन लाभार्थी नोंदणी. या ठिकाणाहून लाभार्थ्याची नोंदणी जी आहे ती करायची आहे. नवीन लाभार्थ्यांची प्रोफाईल या ठिकाणी भरायची आहे. खाली एक नंबरला पाहू शकता अर्जदाराचं नाव आहे आणि पुढं लाल अक्षरामध्ये अर्जदाराने नाव मराठीमध्ये भरावे, म्हणजे आपल्याला हा फॉर्म जो आहे तो मराठीमध्ये भरायचा आहे, एवढं फक्त लक्षात ठेवा.
ज्या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी इन्फॉर्मेशन दिलेली आहे त्याच पद्धतीने तुम्हा-, त्याच पद्धतीने तुम्हाला फॉर्मची संपूर्ण प्रोसेस करून घ्यायची आहे. खाली या खाली आपल्याला पाहायचं आहे, सुरुवातीला आपलं आडनाव टाकायचं आहे, त्याच्यानंतर आपलं स्वतःचं नाव आणि त्याच्यानंतर पुढं वडिलांचे किंवा पतीचे नाव. ज्या महिला असतील त्यांनी वडील असतील तर वडिलांचं टाका, पतीचे असेल तर पतीचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. पुढं आईचं नाव टाकायचं आहे. खाली आप खाली दोन नंबरला आहे संपर्क, आपला चालू मोबाईल नंबर जो आहे तो या ठिकाणी भरायचा आहे आणि त्याच्यानंतर सेंड ओ टी पी वरती क्लिक करून आपला मोबाईल जो आहे तो व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. या ठिकाणी एक लक्षात ठेवा, आपला एक मोबाईल नंबर फक्त या योजनेसाठी चालेल, म्हणजे एका फॉर्मसाठी फक्त एकच मोबाईल नंबर या ठिकाणी रजिस्टर होत आहे. दुसऱ्या फॉर्मसाठी तुम्हाला दुसरा मोबाईल नंबर या ठिकाणी द्यावा लागणार आहे. तर आता जो आपल्या जवळ मोबाईल आहे, ज्या लाभार्थ्याचं रजिस्ट्रेशन करायचं आहे तर त्याचा मोबाईल या नंबर या ठिकाणी टाकू. मोबाईल नंबर टाकला तरच आपल्याला खालची माहिती ओपन होत आहे. त्याच्यामुळे मोबाईल नंबर व्हेरिफिकेशन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुम्हाला खालची माहिती पाहता येणार नाहीये. तर मोबाईल नंबर आपण व्हेरिफिकेशन करून घेऊया. तर या ठिकाणी मित्रांनो आपला मोबाईल नंबर जो आहे तो आपण टाकून घेतलेला आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर सेंड ओ टी पी वरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पाहू शकता आपल्या मोबाईलवरती ओ टी पी जो आहे तो सेंड झालेला आहे. ओ टी पी सेंड झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी ओ टी पी टाकून आपला मोबाईल नंबर व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. तर ओ टी पी जो आहे तो आपल्या मोबाईलवरती आलेला आहे, तो आपण भरून घेऊया. इथं ओ टी पी जो आहे तो आपण टाकलेला आहे. ओ टी पी टाकल्यानंतर व्हेरीफाय ओ टी पी वरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पाहू शकता मित्रांनो आपल्याला खालची माहिती संपूर्ण माहिती ओपन झालेली आहे. जोपर्यंत तुमचा मोबाईल या ठिकाणी व्हेरीफाय होत नाही तोपर्यंत खालची माहिती तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत भरता येणार नाही. त्याच्यामुळे या ठिकाणी मोबाईल नंबर व्हेरीफाय करून घ्या. पुढे आपल्याला पासवर्ड टाकायचा आहे, म्हणजेच आपला मोबाईल नंबर जो आहे तो युजर I D असणार आहे आणि पुढे आपल्याला पासवर्डसाठी या ठिकाणी आपल्या लक्षात राहील या पद्धतीने टाकायचा आहे. तर इथं पुढं तर इथं पुढं आपण पासवर्ड जो आहे तो सुद्धा टाकून घेतलेला आहे. पासवर्ड टाकल्यानंतर खाली यायचंय. खाली आपल्याला तीन नंबरला आहे पत्ता. आपला जो पत्ता असेल सातारा जिल्ह्यामधील संपूर्ण तालुका या ठिकाणी आलेले पाहायला मिळतील. जो तुमचा तालुका असेल तो तालुका या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. तालुका सिलेक्ट केल्यानंतर पुढे आपल्याला गावाचं या ठिकाणी ऑप्शन येत आहे, तर ते गाव तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. गाव सिलेक्ट केल्यानंतर आपला पिनकोड पुढे असेल, आपला पिनकोड जो असेल तो पिनकोड या ठिकाणी टाकून द्या. पिनकोड टाकल्यानंतर पुढे ईमेल दिलेला आहे. ईमेल तुमच्याजवळ असेल तर टाका, नसेल तर काही हरकत नाही. त्याच्यानंतर पुढे या चार नंबरला आहे, चार नंबरला इतर माहिती. आता इतर माहितीमध्ये सुरुवातीला आपली जन्मतारीख आहे, आपल्या आधार कार्डवरची जी जन्मतारीख असेल ती या ठिकाणी भरा. शाळेच्या सोडल्या शाळेच्या दाखल्यावरती किंवा इतर ठिकाणी जी जन्मतारीख असेल ती टाकू नका, जी तुमच्या आधार कार्डवरती आहे तीच या ठिकाणी तुम्हाला टाकायची आहे. त्याच्यानंतर पुढे जात प्रवर्ग आहे, जात प्रवर्ग तुमचा व्यवस्थित पहा, या ठिकाणी सिलेक्ट करा आणि त्याच्यानुसार पुढची प्रोसेस तुम्हाला करायची आहे. जात प्रवर्ग सिलेक्ट केल्यानंतर पुढे आहे आपली जी जात असेल ती जात तुम्हाला याच्यामध्ये सिलेक्ट करायची आहे. जात सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो खाली यायचं आहे, लिंग पाहायचं आहे. या ठिकाणी स्त्री पुरुष जे असेल ते सिलेक्ट करा, स्त्री असेल तर स्त्री करा.
पुढं आधार कार्ड नंबर आहे, आधार कार्ड नंबर या ठिकाणी आकडे जे आहेत ते व्यवस्थित भरा. त्याच्यानंतर पुढे रेशन कार्ड आहे, रेशन कार्ड आपल्या जवळ जे असेल त्याच्यावरचा पुढचा number Y K N C जे काय असेल त्याच्या पुढचा नंबर तो आपल्याला या ठिकाणी भरायचा आहे. रेशन कार्ड नंबर भरल्यानंतर खाली यायचे, खाली आपल्याला विचारले दारिद्र्यरेषेत आहे का, असेल तर आहे करा, नसेल तर नाही करा. असेल तर आहे वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्याची माहिती पुढं भरावी लागणार आहे. क्रमांक असेल तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो पुढे यायचंय, पुढे आपल्याला या ठिकाणी अर्जदार दिव्यांग आहे का विचारलेला आहे. जर दिव्यांग असेल तर आहे वरती क्लिक करा. आहे वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढच्या टॅब ज्या ओपन होतील या ठिकाणी तुम्हाला तुमचा अपंगत्वाचा प्रकार या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर टक्केवारी, प्रमाण प्रमाणपत्र क्रमांक ही बाकीचे डिटेल तुम्हाला भरावी लागणार आहे. जर नसेल तर नाही वरती क्लिक करा, संपूर्ण टॅब ब्लँक होतील. त्याच्यानंतर पुढे या पाच नंबरला आपली बँकची डिटेल, या ठिकाणी आपलं ज्या आधार कार्डला बँक लिंक असेल तेच मित्रांनो या ठिकाणी बँक पुस्तक आपल्याला जोडायचं आहे. सुरुवातीला आपण I F C code जो आहे तो टाकून द्यायचा आहे. एक पर्याय म्हणून तुम्हाला या ठिकाणी मी I F C code जो आहे तो टाकून दाखवतो. तर हा I F C code टाकल्यानंतर बाजूला क्लिक केलं की तुम्हाला ऑटोमॅटिकली पुढे बँक आणि शाखा या दोन्ही सुद्धा मित्रांनो तुम्हाला आलेला पाहायला मिळतील. त्याच्यामुळे I F C code जो आहे तो व्यवस्थित टाका, तुम्हाला बाकीचे डिटेल ऑटोमॅटिकली पुढे येईल. त्याच्यानंतर पुढे पहा बँकेचा आधार लिंक खाते क्रमांक. तर इथं सक्त अशी सूचना दिलेली आहे की तुमच्या ज्या बँकेला आधार लिंक असेल त्याच बँकेचा अकाउंट नंबर तुम्हाला या ठिकाणी भरायचा आहे. तर या पद्धतीने झाली बँकेची डिटेल. खाली मित्रांनो अपलोड कागदपत्रे आहेत, याच्यामध्ये आपल्याला चार प्रकारची वेगवेगळी कागदपत्रे असतील. त्याच्यानंतर पाच नंबरला आहे जात प्रमाणपत्र, जे आपल्या जवळ असेल तरच मित्रांनो या ठिकाणी अपलोड करायचं आहे. परंतु या चार डॉक्युमेंट आपल्याला कंपल्सरी भरायचे आहेत, ज्याच्यामध्ये आपला I D size photo असेल, आधार कार्ड असेल, बँक पासबुक आहे आणि सर्वात शेवटी रेशन कार्ड आहे. तर ही चार डॉक्युमेंट कंपल्सरी आपल्याला या ठिकाणी भरायचे आहेत, अपलोड करायचे आहेत. ही संपूर्ण डिटेल भरल्यानंतर मित्रांनो तुम्हाला डायरेक्ट सेव्ह बटनावरती क्लिक करून आपलं रजिस्ट्रेशन जे आहे ते पूर्ण करायचं आहे. तर या पद्धतीने मित्रांनो आपलं रजिस्ट्रेशन जे आहे ते पूर्ण होईल. पूर्ण झाल्यानंतर आपला I D password जो आहे तो तयार होईल. या ठिकाणी आपला मोबाईल नंबर जो असेल तो I D असेल आणि आपण जो या ठिकाणी पुढे टाकणार आहे तो पासवर्ड असेल. तर या पद्धतीने I D password तयार करा आणि आपला पुढचा फॉर्म भरायला सुरुवात करा. आता मित्रांनो हे रजिस्ट्रेशन झालं. आता रजिस्ट्रेशन झाल्यानंतर I D password टाकण्यासाठी आपल्याला बॅक यायचंय. बॅक आल्यानंतर या पेजवरती आपण पुन्हा येऊ. पहिल्या पेजवरती आल्यानंतर आता इथं आपला I D password टाकून आपल्याला लॉग इन करायचं आहे. तर I D password जो आहे तो आपला टाकून घेऊ. आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर पासवर्ड आपला जो आपण टाकलेला होता तो पासवर्ड भरून घेऊया. इथं पासवर्ड भरलेला आहे आणि खाली लॉग इन बटनावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन वरती क्लिक केलं, पाहू शकता आपली संपूर्ण प्रोफाईल जे आहे ते आपल्या पुढे ओपन झालेली पाहायला मिळेल. या प्रोफाईलमधून ज्या शासनामार्फत येणाऱ्या वेगवेगळ्या योजना असतील त्यांची माहिती या ठिकाणी पाहायला मिळत आहे. <coughs> समाज कल्याण विभाग असेल, कृषी विभाग असेल, महिला व बालविकास विभाग असेल, खाली पशुसंवर्धन विभाग आहे, अशा वेगवेगळ्या विभागांतर्गत येणाऱ्या योजना, संपूर्ण योजना या एका पेजमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला जे प्रकरण करायचं आहे ते म्हणजे पिठाच्या गिरणीचं. महिला व बाल कल्याण विभाग यांच्यामार्फत हे योजना आहे. तर ही एक नंबरला पिठाची गिरण सर्वसाधारण अर्थसहाय्य पुरवणे आणि पुढे आहे ग्रामीण भागातील महिलांना पिठाची गिरण विशेष घटक. म्हणजे या ठिकाणी मित्रांनो दोन ठिकाणी फरक आपल्याला पाहायला मिळतील, सर्वसाधारण आणि विशेष घटक. सर्वसाधारण म्हणजे सर्व महिला याच्यामध्ये सहभाग घेऊ शकतात आणि विशेष घटक म्हणजे जात प्रवर्गातील ज्या महिला असतील फक्त त्याच या योजनेअंतर्गत सहभाग घेऊ शकतात. जर तुम्ही जात प्रवर्गात असाल तर या ठिकाणी मित्रांनो विशेष घटक मध्ये फॉर्म भरायचा आहे आणि जर ओपन कॅटेगरीमधून असाल, सर्वसाधारण मधून असाल तर या सर्वसाधारण योजनेच्या टॅबमधून आपल्याला फॉर्म भरायचा आहे. तर या ठिकाणी मी एक नंबरवरती सर्वसाधारणवरती क्लिक करतोय. या पद्धतीने आपल्या पुढं फॉर्म जो आहे तो ओपन झालेला आहे. याच्यामध्ये मित्रांनो आपण रजिस्ट्रेशनला जी काही माहिती भरली होती ती संपूर्ण माहिती ऑटोमॅटिकली पेस्ट झालेली आहे. म्हणजे आपल्याला या ठिकाणी आता डबल माहिती भरायची गरज नाहीये. इथं पाहू शकता ग्रामीण भागातील पिठाची गिरण सर्वसाधारण घटक अर्थसहाय्य पुरवणे याचा फॉर्म जो आहे तो ओपन झालेला आहे. माहिती ऑटोमॅटिकली आलेली आहे. साईडला आपली प्रोफाईल आहे, साईडला आपली प्रोफाईल आहे. आता याचीच थोडक्यात डिटेल सांगायची म्हणजे आता याच्यामध्ये आपल्याला फक्त कागदपत्रे अपलोड करावी लागणार आहेत. त्याच्यामध्ये फक्त दोन ऑप्शन या ठिकाणी आपल्याला एस किंवा नो करायचे आहेत. याच्यामध्ये आठ नंबरला दिलेला आहे, या योजनेचा लाभ मंजूर झाल्यानंतर पिठाची गिरण खरेदी करण्यास सहमत आहात का? तर आपण पिठाची गिरण खरेदी करण्यास सहमत आहोत याबद्दल आहे वरती क्लिक करायचं आहे आणि सहमत नस आणि सहमत नसाल तर नाही वरती टिक केलं तर तुम्ही या योजनेमध्ये बसणार नाही, त्याच्यामुळे आहे वरती क्लिक करून द्या. नऊ नंबरला यायचं आहे, यापूर्वी शासनाच्या जिल्हा परिषदेच्या पंचायत समितीच्या योजनेचा लाभ घेतलेला आहे का? तर आपण यापूर्वी कोणत्या योजनेचा लाभ घेतला असेल तर आहे वरती क्लिक करायचंय. आहे वरती क्लिक केलं तर तुम्ही या योजनेमध्ये बसणार नाही, त्याच्यामुळे नाही वरती क्लिक करून आपल्याला पुढं कागदपत्र अपलोड करायला जायचं आहे. त्याच्यानंतर खाली या अपलोड आवश्यक कागदपत्रे. आता कागदपत्रामध्ये आपल्याला फक्त पाच डॉक्युमेंट असणार आहेत. सुरुवातीला जी तुम्हाला कागदपत्रे सांगितली त्याच्यामधीलच ही कागदपत्रे असणार आहेत. याच्यामध्ये एक नंबरला आहे आपला शाळा सोडल्याचा दाखला, दोन नंबरला आहे उत्पन्नाचा अहवाल जो आपल्याला तलाट्याचा द्यायचा आहे. जर तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला असेल तर तुम्ही या ठिकाणी तो जोडू शकता. उत्पन्न अहवाल जो आहे तो एक लाख वीस हजारापर्यंतचा या योजनेसाठी पात्र ठरत आहे. त्याच्यामुळे तुम्ही साठ हजार, सत्तर हजार, ऐंशी हजार कोणताही उत्पन्नाचा दाखला वीस एक लाख वीस हजाराच्या आतमधील घेऊ शकता. त्याच्यानंतर पुढे आहे यापूर्वी शासनाच्या पंचायत समितीच्या ग्रामपंचायतीच्या योजनेचा लाभ मिळाला नसल्याबाबतचे प्रमाणपत्र अपलोड करा. आता या ठिकाणी मित्रांनो आपल्याला प्रमाणपत्र जे अपलोड करायचं आहे ते स्वघोषणापत्र असणार आहे.
ग्रामपंचायतीमार्फत जे स्वघोषणा प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ न घेतल्याबाबतचं, तर ते स्वघोषणापत्र आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. पीडीएफ स्वरूपात पाय असल्यामुळे तुम्हाला ते डाउनलोड करता येईल. कोणत्याही ठिकाणी जाऊन प्रिंट मारून तुम्ही ते या ठिकाणी वापरू शकणार आहे. त्याच्यानंतर पुढे या तेरा नंबरला आहे विद्युत पुरवठा, म्हणजेच आपलं लाईट बिल जे आहे ते या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचं आहे. चालू लाईट बिल असेल ते या ठिकाणी अपलोड करून टाका, जेणेकरून पुढे बुक जेणेकरून पुढे तुम्हाला कोणत्या प्रकारची अडचण येणार नाही. जुना जुना लाईट बिल तुम्ही या ठिकाणी अपलोड करू नका. आणि सर्वात शेवटी आहे कुटुंबासाठी जागा असल्याबाबतचा आठचा उतारा. तर या ठिकाणी मित्रांनो आठचा जो उतारा आहे तो आपल्या घराचा उतारा आहे. सात बाऱ्याचा आठ या ठिकाणी जोडायचा प्रयत्न करू नका, तुमचा फॉर्म रिजेक्ट होईल. जो तुमचा घराचा उतारा आहे, पिठाची चक्की आपल्याला घरात जोडायची आहे, त्याच्यामुळे आपल्याला घराचा उतारा या ठिकाणी जोडावा लागणार आहे. पुढे दिलेले टिप्स सुद्धा पाहू शकता. आठचा उतारा मागील तीन महिन्यातील असावा, म्हणजे आपल्याला उतारा जो जोडायचा आहे तो उतारा चालूपासून पाठीमागील तीन महिन्यापर्यंत असणं गरजेचं आहे. चार पाच महिन्यापूर्वीचा तुम्ही या ठिकाणी जोडू नका, तुमचा फॉर्म रिजेक्ट होईल. तर या पद्धतीने ही पाच डॉक्युमेंट जे आहे ते आपल्याला इथं अपलोड करायचे आहेत. वरची माहिती ऑटोमॅटिकली डिटेल भरलेली आहे, बाकीच्या डिटेल चेक करा, व्यवस्थित फॉर्म भरलाय का पहा आणि खाली येऊन सर्व अटी आणि मान्य असल्याबाबतचे टिक करून आपल्याला फॉर्म जो आहे तो सबमिट करायचा आहे. सबमिटसाठी मित्रांनो हे खाली आपल्याला टॅब येत आहे, तो सबमिटच्या टॅबवरती क्लिक करून आपला फॉर्म फायनली सबमिट करून टाकायचा आहे. तर या ठिकाणी मित्रांनो फॉर्म जो आहे तो सबमिट केल्यानंतर आपल्याला अर्जाचा स्टेटस पहा याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपला फॉर्म स्टेटसमध्ये संपूर्ण पाहता येणार आहे. कोणत्या लेवलला आपला फॉर्म गेलेला आहे, त्याच्यावरती काय प्रोसेस सुरू आहे, संपूर्ण डिटेल आपल्याला स्टेटसमधून पाहता येणार आहे. तर या पद्धतीने मित्रांनो तुम्ही पिठाच्या चक्कीसाठी ऑनलाईन पद्धतीने घर बसल्या सुद्धा फॉर्म भरू शकणार आहे. साधी आणि सोपी प्रोसेस आहे. जरी तुम्हाला घर बसल्या फॉर्म भरता येत नसेल तर आपल्या जवळच्या कोणत्याही सेवा सेंटरवरती किंवा आपल्या सरकार केंद्रावरती जाऊन तुम्ही हा ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरून या योजनेमध्ये सहभाग घ्यायचा आहे. तर मित्रांनो अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, तुमच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं होतं. तुमचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर आपले मित्र मैत्रिणींना नक्की हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ लवकरात लवकर घेता येईल. तर मित्रांनो आजच्यासाठी एवढंच. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला महत्त्वाचं सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.